गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून नाशिक शहर परिसरामध्ये मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे आणि त्यामुळे जिल्ह्यातील अनेक धरणं तुडुंब भरलेली आहेत. पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग केला जातोय. नाशिकच्या गंगापूर धरणातून तब्बल सहा हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग होतोय तर दारणामधून दहा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग केला जातोय. यामुळे गोदावरी नदीला पूर आलाय. गोदाघाट परिसरामध्ये असलेली छोटी मोठी मंदिरं सुद्धा पाण्याखाली गेली आहेत. दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत पाणी लागलेलं आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचं आवाहन करण्यात आलंय. तर या संदर्भात अधिकची माहिती घेण्यासाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांच्याकडे. सागर, मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे, तुमच्या पाठी सुद्धा पाणीच पाणी आम्हाला दिसतंय. काय नेमकं सांगितलेलं आहे आणि हवामान खात्यानं काय इशारा दिलाय?
नक्कीच, खरं तर कालपासून पावसाचा जो ओघ आहे तो मोठ्या प्रमाणात येताना पाहायला मिळत आहे. सकाळ पाऊस पाऊस जो आहे तो होताना आपल्याला पाहायला मिळतोय. हवामान खात्याने आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. यामुळे सकाळपासूनच पाऊस जो आहे तो मोठ्या प्रमाणात प-, पडताना पाहायला मिळतोय. धरण पाणलोट क्षेत्रात देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचा वि-, पाऊस येत असल्यामुळे धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. यामुळे गोदावरी नदीची पाणी पातळी जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढताना पाहायला मिळते. या मी आता रामकुंड परिसरामध्ये आहे. इथे जे मंदिरं जर बघितले ते सगळे पाण्याखालीच गेलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर ह्याच परिसरात असलेले जे हॉटेल्स आहेत ते हॉटेल सुद्धा पाण्याखाली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तर अनेक हॉटेलमध्ये पाणी शिरलेलं आहे. आताची ही दृश्य जी आहे ती आपल्याला आता पाहायला मिळत आहे. अनेक नागरिक जे आहे ते आपल्या ठिकाणी जाण्यासाठी पावसातून वाट काढतायत, पाण्यातून वाट काढतायत. मात्र पाऊस जो आहे तो मोठ्या प्रमाणात येताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर मंदिरामध्ये या समोर शाही बाबाचं मंदिर आहे, त्या मंदिरात देखील पाणी शिरल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. सकाळपासून पावसाचा जो जोर आहे तो मोठ्या प्रमाणात येताना आपल्याला पाहायला मिळतोय. यामुळे धरणातून देखील पाण्याचा विसर्ग जो आहे तो टप्प्याटप्प्याने वाढवण्यात येतोय. नाशिकच्या इतर धरणाचा विचार केला तर दारणा धरणातून बारा हजार क्युसेसने पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. नांदूर मधमेश्वरमधून देखील पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात येत आहे. यामुळे गोदावरी नदीची पाणी पातळी जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्याला पाहायला मिळते. यामुळे प्रशासनाने जे नदीकाठचे जे गाव आहे त्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जे नागरिक पर्यंत प्रशासन पोहोचू शकत नाही त्या ठिकाणी नागरिकांनी स्वतः स्थलांतरित व्हावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. मात्र धरणातून जो आहे तो पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात येताना आपल्याला पाहायला मिळतोय. पाऊस जो आहे आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. यामुळे नाशिक शहरासह जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे.
अगदी
यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं आणि वेळ पडली तरच बाहेर निघावं निघावं असं प्रशासनाकडून आवाहन करताना पाहायला मिळतंय.
हम्म अगदी धन्यवाद सागर आम्हाला दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee twenty-four Taas.